विद्या बालनने ज्या मालिकेतनं अभिनेत्री म्हणून पदार्पण केलं ती हम पाच मालिका पुन्हा एकदा आपल्या भेटीला येते. झी टीव्हीवर प्रदर्शित होणारी मालिका प्रचंड गाजली आणि मालिकेतल्या प्रत्येक भूमिकेवर प्रेक्षकांचं प्रेम आहे. आता त्याच मालिकेतल्या भूमिकांसाठी ऑडिशन घेऊन ही मालिका हम पाच फिर से या नावाने प्रदर्शित होईल. मालिकेची निर्मिती एस एल विजन प्रोडक्शन्स करणार आहे आणि मालिकेला एक मॉडर्न टच देण्याचा निर्मात्यांचा विचार आहे. एकोणीसशे पंच्याण्णव आणि दोन हजार पाच मध्ये प्रचंड गाजलेल्या या मालिकेचं नवीन रूप आता प्रेक्षकांना आवडेल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. क्वांटिको आणि बेवॉचला मिळालेल्या तुफान यशानंतर प्रियंका चोप्रा आता आणखी एका हॉलिवूड सिनेमाच्या शूटिंगमध्ये व्यस्त आहे. सिनेमाचं नाव आहे A Kid Like a Jack. Jim Parsons आणि क्लेअर डेन्स हे हॉलिवूड स्टार्स या सिनेमात आहेत. या सिनेमाच्या शूटिंग दरम्यानचे हे फोटो आहेत. अभिनेत्री भाग्यश्रीचा मुलगा अभिमन्यू बॉलिवूड पदार्पणाकरता सज्ज असतानाच एका वेगळ्या कारणासाठी चर्चेत आलाय. अभिमन्यू आणि जन्नत सिनेमा झळकलेली अभिनेत्री सोनल चौहान यांचं सूत जुळल्याची चर्चा आहे. वर्षभरापूर्वी या दोघांची भेट झाली आणि तेव्हापासूनच हे दोघे रिलेशनशिपमध्ये असल्याचं समजतंय. अगदी काही दिवसांपूर्वीच झालेल्या जस्टिन बीबरच्या कॉन्सर्टमध्ये दोघे एकत्र दिसले होते.